एक चुकीचं पाऊल, खोल दरी. असे खाचे दिले तिथं. मित्रांनो, मला वाटलं होतं पायऱ्यांचा पॅच संपलाय, पण तिथं अजून डिफिकल्ट आहे. आपल्या तळ पायापासून तर कमरा एवढी एक पायरी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचा सर्वांचा लाडका निलेश दरकर आणि आज आपण आलेलो आहोत नाशिकमध्ये हरिहर किल्ल्याला भेट देण्यासाठी. सो आत्ताच जस्ट 2 दिवस झाले पाऊस थांबलेला आहे, म्हणून आम्ही बोललो की चला जाऊ हरिहर किल्ल्याला भेट देऊ, कारण की मागचे 2 आठवडे झाले खूप पाऊस सुरू होता, खूप प्रचंड पाऊस सुरू होता. म्हणून आता आम्ही निघालो आहोत हरिहर किल्ल्याला भेट देण्यासाठी. सो आम्ही घरून निघलो होतो बरोबर 3 वाजता, आता वाजले 6:15. सो आता आपण 1 किलोमीटर फक्त आहे हरिहर इथून किल्ला. सो आपण त्याला भेट देऊ. व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जावा. चला. नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपण चाललो आहोत हरिहरला आणि आज सकाळचा व्ह्यू बघा. आम्ही पनवेलवरून आलोत, कमीत कमी आम्हाला 170 किलोमीटर पडलं हरिहर. आम्ही 3 वाजता निघलो होतो, मग समजा मध्यरात्री आम्ही निघलो होतो हरिहरला, फक्त हा व्ह्यू बघण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण आलेलो आहोत हरिहर गडाच्या पायथ्याशी. या गावाचं नाव आहे विशाळवाडी. इथं तुम्हाला गाडीची पार्किंग भेटते, 50 रुपये गाडीची पार्किंग फीज आहे आणि तुमचे पर पर्सन 30 रुपये. आणि हे गाव आहे बघा मागं, विशाळवाडी या गावाचं नाव आहे आणि इथं आहे आपला गड हरिहरगड. सो चला व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जावा. हा एंट्रन्स गेट आहे हरिहरगड, हे बघा. आणि हा इथून खाली हा व्ह्यू.
हे बघू शकता मित्रांनो, माकडांना तुम्ही काही खायला ठेवू नका. काय अडचण असेल तरच मोठ्या मोठ्याने ओरडा, कचरा डस्टबिनमध्ये टाका आणि फोटो बिटो फोटोशूट करू नका, असं इथं लिहिलेलं आहे. नियमाचं पालन करा आणि चला. तुम्ही जर का हर्षवाडी या गावातून ट्रेकिंग सुरू केली ना तर तुम्हाला जास्त चढायला भेटणार नाही. 3 टप्प्यांमध्ये तुम्ही हा का गड कव्हर करू शकतात. तर बघू शकता तुम्ही, हा आहे दुसरा टप्पा आणि इथंच तुम्हाला सपोर्टसाठी एक रेलिंग मिळते. ह्याला तुम्ही पकडून सोप्या पद्धतीने जाऊ शकतात. एवढा काय अवघड नाही आहे, खूप सोपा आहे. फक्त कातड दगडामध्ये खोदून तयार केलेला पायऱ्या, तो पॅच जरा अवघड आहे. हरिहरगडाची एक खासियत आहे, इथं जर का तुम्ही सॅटर्डे संडेला आलात ना तुम्हाला सगळे स्टॉल ओपन भेटतात, सगळे A to Z जेवढे आहेत ना तेवढे ओपन भेटतात. नाही तर प्रत्येक स्टेपला म्हणजे प्रत्येक टप्प्याला 2-3 स्टॉल आहेत, म्हणून खायची प्यायची एवढी काय काळजी घेऊ नका. तुम्ही काय आणलं नसेल तरी तर तुम्ही एन्जॉय करू शकता त्यांचं जेवण, मॅगी, पोहे सगळं भेटतं. आणि हा बघा हा व्ह्यू, हा आहे दुसरा टप्पा, जिथे ही रेलिंग आहे का तो दुसरा टप्पा आहे. सो मित्रांनो, आपण थोडा दुसरा टप्पा ब्रेक घेतला, थोडं नाश्ता केला आणि आपण तिथून आता निघालो तिसऱ्या टप्प्याला. हे बघू शकतात मित्रांनो, आपण दुसऱ्या टप्प्यापासून थोडं पुढं आलो, तिथे एक अजून एक स्टॉल लागतो, पण आता हा बंद आहे सध्याला. सॅटर्डे आणि संडेलाच ओपन असतो. आणि तसंच बाजूला डस्टबिन आहे, त्याचा यूज करा, इथे तिथं कचरा फेकू नका. हे बघा, मला तुम्हाला खूप विनंती आहे की असं इथं आलात ना तुम्ही तर असं हे करू नका. हे बघा, इथं बॉटल ठेवली आहे, तीच बॉटल तिथं टाकली असती तर लोकांनाही समजत नाही. चला आपण टाकू ही बॉटल नेऊन, अशी बॉटल टाकून द्या. चला, हे बघू शकता मित्रांनो, आपण दुसऱ्या टप्प्यावर पण आलोच. हा इथंच लगेच एक स्टॉल लागला. सॅटर्डे आणि संडेच हे स्टॉल फक्त ओपन असतात, असे ओपन भेटणार नाहीत तुम्हाला. म्हणून सॅटर्डे संडेला तुम्ही येत असताना तुम्ही जरी खायला आणलं नसेल सोबत, काय कॅरी केलं नसेल तरी ठीक आहे. आणि जर का तुम्ही सॅटर्डे संडे सोडून येणार असताना तर सोबत कॅरी काहीतरी करा खायला. हे बघा मित्रांनो, असा कचरा फेकू नका, कृपया तुम्हाला विनंती आहे.
इथं डस्टबिन आहे, त्याचा यूज करा. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण आलेलो आहोत शेवटच्या पॅचवर, जिथून तो शिडीचा भाग लागतो. पायऱ्या लागतात, कातड दगडामध्ये खोदून तयार केलेल्या पायऱ्या लागतात. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण आलेलो आहोत जिथून त्या पायऱ्या लागतात ना त्या टप्प्याला. हे तिथून 2-3 स्टॉल आहेत बघा. तर मित्रांनो, ज्यांना वाटतं हरिहर फोर्ट खूप खूप अवघड आहे, काही नाही असं, सगळे अफवा आहेत. मी सांगतो तुम्हाला, या एक्सप्लोअर करा. मी स्वतः एक्सप्लोअर केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही इझी आहे का हार्ड आहे. म्हणून या, नक्की भेट द्या.
तुझ्यासाठी इझी आहे रे मित्रा, बाकी सगळ्यांना लय अवघड वाटतंय.
फक्त ज्यांना हायटीची भीती आहे कृपया करून त्यांनी हा गड टाळा, त्यांच्यासाठी हा गड नाही आहे.
खूप रम्य असं तुम्ही पाहू शकता.
हा बघूया मित्रांनो, अशा प्रकारे आपण या पायऱ्याचा पॅच कंप्लीट केलेला आहे.
हिरवळ, हा ब्रह्मगिरी पर्वत, हा जिथे आपण आता चढलो आहोत तो हरिहर गड.
खरंच खूप अवघड आहे, दम लागतो. ज्यांना हायटीची भीती आहे त्यांनी कृपया करून हा गड टाळा,
पुढं जायचंय अजून, पुढं पण बनवायचंय
कलावंती पण करू नका,
जाता येणार तसं.
खूप अवघड आहे. यायचं तुमच्या रिस्कवर या, मी सांगू शकत नाही तुम्ही या म्हणून, तुमच्यावर आहे तुम्ही यायचंय का नाही. पावसाळ्यात तर खूप रिस्की आहे, पावसाळ्यात तर खूप रिस्की आहे. आता 2 दिवस झाले पाऊस थांबलाय म्हणून आम्ही आलेलो आहोत, तरी स्लिपरी खूप आहे. तर मित्रांनो पायऱ्यांवर तुम्ही वर आल्यानंतर तुम्हाला इथं हनुमानाची एक भिंतीमध्ये कोरलेली मूर्तीची छोटीशी आहे, भिंतीमध्ये कोरली आहे. तर बघू शकतात हे जे आहे, हे बघा, हे मोठ्या एवढा कंगणे हे केलंय. हे बघू शकतात मित्रांनो, इथून हा नजारा बघा, याच्यातून हा व्ह्यू, या पायऱ्या अजून. हे बघू शकता मित्रांनो, इथं अशी घाण केली आहे. कृपया असं खाऊन इथं टाकू नका, हे सोबत घेऊन जावं तुम्ही. मित्रांनो, मला वाटलं होतं पायऱ्याचा पॅच संपलाय, पण तिथं अजून डिफिकल्ट आहे.
नाही, हे तर आणि डेंजर आहे. त्याच्यापेक्षा डिफिकल्ट आहे.
गुडघ्याच्या आपल्या तळ पायापासून तर कमरा एवढी एक पायरी आहे.
आता हे चढलो इझी.
मित्रांनो,
चल तू चल.
यायचं तर तुमच्या रिस्कवर या, एक चुकीचं पाऊल खोल दरी.
चुकीच्या ठिकाणी थांबतो.
कोण म्हणतं हरिहर हा 80 डिग्री नाहीये, आणि जे बोलतं
थांब थांब, मी वरती जाऊ.
मी शूट करते बाय.
त्यांनी येऊन स्वतः अनुभव घ्यावे, मग समजेल 80 डिग्री का 60 डिग्री आहे.
मला वाटलं होतं मी मरेल इथे, पण नाही झालं तसं. अजून खाली जायचं.
खूप दम लागत आहे मित्रांनो, खूप प्रचंड उघडच्या शिड्या तिथं.
पण एवढं आहे की हे बघा, असे खाचे दिले तिथं, ह्याच्यामध्ये तुम्ही हात टाकून सपोर्ट घेऊ शकतात ह्याचा. हे बघा इथं पण आहे, हे बघा इथं पण आहे, प्रत्येक जागेवर आहेत, प्रत्येक पायऱ्यावर असं केलेलं आहे. सो याची मदत घेऊनच तुम्ही पायऱ्या चढू शकतात. आणि तुमचं पूर्ण वजन असं समोर द्या का, समोरच्या साईडला बॅग जरी असेल तरी तुमचं पूर्ण वजन समोरच्या साईडला टाकावे. आपण आलेलो आहोत पायऱ्यांचा टप्पा क्रॉस करून. हा आणि हा व्ह्यू तो बघ, तो मागं दिसतोय तो ब्रह्मगिरी पर्वत आहे, त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी पर्वत त्या साईडला बरोबर टेकून.
गणू शूट कर. मी अशी चालते तिथून. शूट कर नैनेश, पटकन पुढं.
हा व्ह्यू बघा, तो बघू शकता मित्रांनो, तो ब्रह्मगिरी पर्वत आहे आणि आपण हरिहरच्या टॉपला आलोत. मित्रांनो बघू शकतात आपण आलेलो आहोत हरिहरच्या टॉपला आणि आता इथून थोडंच 5 मिनिटाच्या अंतरावर एक असं म्हणजे उंच टेकडी आहे, तिथं चाललोत. खरंच खूप दम लागतो. तो जे शिडीचा पॅच आहे ना, तेवढाच कव्हर करायला फक्त जरा हार्ड जातं, नाहीतर ट्रॅक सोपा आहे. पण ज्यांना हाईटीची भीती आहे, हाईट फोबिया आहे, त्यांनी कृपया करून हा गड टाळा, येऊ नका. आणि इथं माकडांपासून जरा जपून, कारण की पावसाच्या टायमाला खूप माकडं असतात. पण आता आम्हाला एकही माकड भेटला नाही, पण पावसाच्या टायमाला माकड असतो. आता पाऊस नाही, 2 दिवस झालं पाऊस नाही आहे. मागचा एक महिना खूप पाऊस होता म्हणून आम्ही पण आलो नाहीत. आणि इथं पाण्याच्या टाक्या पण आहेत, तर चला आपण पाण्याच्या टाक्या पण एक्सप्लोअर करू. बघू शकता मित्रांनो, ह्या अशा 3 पाण्याच्या टाक्या आहेत, एक इथं, एक इथं आणि एक इथं. पाणी पिण्याच्या परिस्थितीत नाही आहे, कृपया पाणी पिऊ नका तुम्ही पण, खालून पाणी घेऊन या. इथं स्टॉल पण खूप सारे आहेत, स्टॉलमधून पाणी असतं. आणि ते बजरंगबलीचं मूर्ती आहे जी दगडावर कोरलेली आहे, खूप सुंदर आहे. हे बघा इथं हनुमानची मूर्ती आहे कोरलेली, त्याच्याच या साईडला शिवलिंग पण आहे.
आणि शिवलिंग समोरच एक पाण्याची टाकी बोलू शकतात. मित्रांनो, आपण तिथून आता पुढे आलेलो आहोत. इथे एक जुनं बांधकाम दिसतंय, तर तिथं आपण चाललोच.
कोणता हार्ट लागला आज तरी?
तर तुम्ही बघू शकतात आपण तिथं आलो त्या जुन्या बांधकामापाशी. तिथं 1 2 3 4 5 पाण्याच्या टाकी आहेत आणि हे पाणी जरा शुद्ध दिसतं मला पण. हे बघा, हे पाणी जरा शुद्ध आहे, पण तुम्हाला जर काही पाणी प्यायचं तर बॉईल करूनच प्या. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघू शकता, हे आहे ते जुनं बांधकाम. याच्या आतमध्ये दाखवतो मी तुम्हाला काय आहे, कारण की याला दरवाजा न्यायला असं होईल. सो तुम्हाला आतमधून मी दाखवतो याचा. तर बघू शकता मित्रांनो, इथं असं म्हणजे काहीच नाही. कदाचित हे जुन्या काळामध्ये थांबण्यासाठी केलं असेल. इथं असं येऊन तुम्ही नावं लिहू नका कृपया करून. आता आमच्याकडे कलर पण नाही, पण आम्ही कलर मारला असता. हे बघा, असा या प्रकारे तुम्ही इथं, हे बघा या प्रकारे असं तुम्ही इथं हे लिहू नका नावं तुमची. इथून खाली जायला पण वाट आहे, तुम्हाला खाली उतरून दाखवतो. तर मित्रांनो, अशा ठिकाणी येताना उतरताना काळजीपूर्वक उतरा, कारण की इथं कुठलाही जंगली प्राणी असू शकतो, साप किंवा असं काही पण. म्हणून उतरताना बघून उतरा, टॉर्च सोबत घेऊन उतरा. आतमध्ये असं जास्त काही नाहीच आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आपण आता आतमध्ये जाऊन एक्सप्लोर केलं, काहीच नाहीये, म्हणून तुम्ही पण आतमध्ये जाऊ नका.
हे जरा असं दिसतंय ते काय असं?
फक्त आतमध्ये असं जुन्या काळामध्ये लपण्यासाठी बांधलं गेलं हे, म्हणून आतमध्ये जास्त काही नाही जाऊ नका, कारण की आतमध्ये जंगली प्राणी पण असू शकतो, साप, बिबट्या, वाघ काय पण असू शकतो, म्हणून जंगलात जाऊ नका.
तुझ्या वरतून येत आहे कॅमेरा तुझा वर.
मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत हरिहर किल्ल्याच्या टॉपला आलोच आणि तिथून पुन्हा अजून एक अशी टेकडी आहे तिथं चाललोच. तर तिथं जाताना जरा जपून तुमच्या सामान, वस्तू, मोबाईल जे काय आहे ते सगळं जरा जपून वापरा, कारण की इथं माकडं खूप आहेत,
ए भाई, तर स्लिपरी भाई.
कारण की इथं माकडं खूप आहेत, त्यांना खायला देऊ नका काहीच तुम्ही.
हे हाय माकड.
चला ना मग,
मोबाईल ह्याला काय भीतीच वाटत नाही रे. बॅगेसाठीच येतात रे.
कुठे आहेत माकडं?
हे काय इथे पुढे बसले.
मित्रांनो बघू शकता माकडं.
मोबाईल वस्तू सगळे जपून ठेवत जावा. बाकी तुमची इच्छा. हा माकड यांच्यापासून जपून जरा.
मौत से डर नहीं लगता आपको? मोबाइल छीनने, एप्पल है भैया, आईफोन है, चला जाएगा यार.
जलवा है हमारा.
अरे ये तो है.
सो मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तो जो लास्टचा टप्पा होता तो आपण शूट केला नाही, कारण की ते खूप माकडं होते. बॅगवर चढून त्यांनी खायच्या गोष्टी घेतल्या, पण मोबाईल पण घेतला असताच, पण आम्ही मोबाईल ठेवून दिलता, खिशामध्ये ठेवला होता, पण त्यांनी काही खिशात चेक केले नाही. सो आलात तर मोबाईल तुमच्या काय अशा म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या जरा जपून ठेवा यांच्यापासून तरी. आणि येताना तर कृपया म्हणजे बॅग आणूच नका तुम्ही, आणि जरी बॅग आणली तर छोटासा लॉक भेटतो बघा, तो लॉक बॅगला लावून म्हणजे ते चेन पण खुलू शकणार नाही. तुमच्या मोबाईल बिबाईल काय असतं ते तिथंच बॅगमध्ये ठेवा. म्हणजे आमचा मोबाईल वाचला आहे आता, बाकीच्या गोष्टी त्यांनी काढून फेकल्या, फक्त खायची गोष्ट आहे ती घेतली. म्हणून तुम्ही पण त्यांना काय खायला देऊ नका. इथं पर्यटक पण असतात, ते लोक त्यांना त्रास देतात. सो आणि आता आपण चाललेलो आहोत परतीच्या प्रवासाला. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून जावा. सो भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.